दादा.
नमस्कार.
आज 23 नोव्हेंबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
टोमॅटो होते माल पाहून 600 पासून ते 1050 पर्यंत.
साऊ?
शाहू होतं 800, 900, 1000.
आर्यमान?
आर्यमान 600 ते 800.
मेघदूत?
मेघदूत बी 600 पासून 800, 900 रुपये.
अथर्व?
अथर्व नाही येत.
108? नाही.
ते बी नाही.
विरांग?
विरांग बी होते 700, 800 रुपये.
700-800 रुपये.
हो.
बाजारावर वाढले?
नाही, हेच 2-3 दिवस झाले हेच चालू आहे.
हेच चालू आहे.
हो.
बाजारावर असेच राहतील की?
हा, सध्या आता 10-15 दिवस, 15 दिवस तर अशीच होती हे नाही जेवढा महिन्याभर 15 दिवस.
15 दिवस असेच राहतील.
हो.
कशामुळं?
मग पावसामध्ये बाग गेले थोडे, थंडी आहे, माल पिकत नाही लवकर, बागांवर व्हायरस आले होते, त्यामुळं आवक कमी जरा.
कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे?
रोगांचे काय आता टिपकं येतोय, करपा आलेला आहे थोडा.
करपा.
काळे डाग यायला लागले टमाट्यावर.
हाईट बाजार वगैरे होता?
1050.
1050.
हां.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन नाही, आता हे सध्या हेच चालू आहे, तिन्ही चारी व्हरायट्या, शाहू, मेघदूत, आर्यमान आणि विरांग.
आवक कशी होती आज?
आवक बरी कमीच आहे जरा.
कमी आहे. बाजारभाव असे महिनाभर असेच राहतील?
हो, 15 ते महिना, 15 दिवस ते एक महिनाभर असेच राहते. कमी झाले तेवढे कमी नाही होणार, 400-500 रुपये, त्याच्यापेक्षा कमी नाही होत आता.
हां, जायचं 400-500 नव्हतं.
400-500, 600 रुपये होईल, एवढे कमी नाही होणार एकदम असे. पण 15 दिवस तर अजून काही कमी होत नाही, 800 ते 1000च राहील.
धन्यवाद. अशीच रेंज आहे.
हां.
नवीन कुठली व्हरायटी येते का?
नाही.
धन्यवाद. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 23 नोव्हेंबर 2025. आज आपण आलेलो होतो नारायणगाव टोमॅटो मार्केटमध्ये. आज हाईट बाजार गेलेला आहे तो 1050 पर्यंत गेलेला आहे. साऊ गेलेला आहे 900 1000पर्यंत गेलेला आहे. आर्यमान 600-700 पर्यंत गेलेला आहे. विरांगा 31 रेंजमध्ये गेलेला आहे. बाजारभाव असेच टिकून राहतील असं व्यापारी बांधव सांगतात आहे. 15 ते एक महिना असेच बाजारभाव टिकून राहतील असं व्यापारी बांधव सांगतात आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण माल पाहू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. आज हाईट बाजारभाव गेलेला आहे, हजारापर्यंत गेलेला आहे. बाजारभाव असेच टिकून राहतील असे व्यापारी बांधव बोलतात आहे. आता नवीन व्हरायटी चालू होईल. विरांग विरांग थोडीफार येते. शेतकरी बांधवांनी व्यवस्थित शॉर्टिंग करून आणलं तर बाजारभाव नक्कीच मिळेल. आपण माल पाहू शकता.